सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर ही जी ऑर्डर तुम्ही बघताय ही UKच्या ताईंची ऑर्डर आहे बरं का. नाव काय आहे त्या ताईंचं UKच्या? रेणुका भावसार असं ताईंचं नाव आहे. तर ताईंनी बघा खूप सुंदर असं सगळं पूजा साहित्य घेतलं. दिवे पण बघायला मिळतील. विष्णू लक्ष्मी प्रसन्न रांगोळी साचा, त्याचबरोबर बालाजी प्रसन्न, वैभव लक्ष्मी प्रसन्न, कुलस्वामिनी प्रसन्न, महालक्ष्मी प्रसन्न, विठ्ठल रुक्मिणी प्रसन्न, श्री गुरुदेव दत्त प्रसन्न, अन्नपूर्णा प्रसन्न, महालक्ष्मी इमेजेसमध्ये होता हा शुभचिन्ह महालक्ष्मी प्रसन्न, श्री गणेशाय नमः. हे एवढे ताईंचे रांगोळी साचे दैनंदिनी. त्याच्यामध्ये बघा ह्याला काय म्हणतात हो काकू?
छोटू हे ना ज्ञानकमळ,
छोटू श्रीयंत्र ना,
ज्ञानकमळ. हे बघा छोटूमध्ये ज्ञानकमळ ताईने घेतले. तसंच शुभचिन्ह असणार एक साचा, बेलपत्र ओम नमः शिवायचं,
शुभचिन्ह, बेलपत्र, हे लक्ष्मीपद,
तसंच लक्ष्मीपद ताईने घेतलंय. त्यासोबत लक्ष्मीची पावले, स्वस्तिक घेतलंय छोटूमध्ये, सरस्वती घेतलेला आहे.
पावले, स्वस्तिक, सरस्वती,
त्यासोबत गाय वासरू, कमळ आणि
गाय वासरू, कमळ,
श्रीराम,
श्रीराम हे ताईंचे छोटू.
श्रीराम,
त्याचबरोबर राम मंदिराचा पण ताईंनी मोठा साचा घेतलाय, जय श्रीराम. सहस्त्र कमळदल, कालच महत्व सांगितलं, विष्णू लक्ष्मींना प्रिय असणारं सहस्त्र कमळदळ. त्यासोबत चैत्रांगण रांगोळी साचा सुद्धा ताईंनी UKच्या घेतलाय. त्याचबरोबर
कमळदळ,
अष्टलक्ष्मी रांगोळी ही सुद्धा ताईंनी घेतली. त्यासोबत बघा ताईंचा हा कुंचन पण आहे. यात काय काकू?
कुंचन, पंचरत्न आणि मोती, पोवळा,
मोती, पोळा, गुंजा आहे सगळं.
सगळे साहित्य. हा, तर हे कुंचन पॅक केलंय, त्याच्यात मोती, गुंज सगळे रत्न भरले. त्यासोबत ताईंनी बघा ह्या कवड्या घेतल्यात. त्याच्यानंतर गोमती चक्र, झुबो कॉईन, रोज कॉईन, सगळ्या प्रकारच्या बांगड्या, मनी मॅग्नेट स्टोन घेतलाय ताईंनी एक. त्याच्याबरोबर मनी मॅग्नेट स्टोन जो आहे तो तुम्हाला माहितीच आहे, लक्ष्मी कारक किंवा लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी पॅराईट असं म्हणतात. भीमसेनची बॅग घेतली ताईंनी आणि हे चंदन बॅग दोन घेतल्यात ताईंनी.
रोज रोज कॉईन
हा, ह्यात काय
ते कस्तुरी,
त्याच्यात हे कस्तुरी बॅग,
कस्तुरी बॅग आहे.
कस्तुरी बॅग आहे.
त्याच्यानंतर ताईंनी कमळगट्ट्याची माळ, काकू कमळगट्टा माळ बघून द्या ना, हा UKला जाणार आहे, बघून द्या व्यवस्थित.
दुसरी दे का द्या.
त्याचबरोबर बघा स्फटिक माळ घेतली ओरिजिनल ताईंनी. ह्याच्यामध्ये किती कुठले कुठले अत्तर आहेत?
श्रीराम सगळंच प्लेन द्या व्यवस्थित.
सगळे अत्तर ताईंनी घेतलेत बघा, गुलाब, मोगरा, केवडा, कस्तुरी, चंदन, हिना, सगळ्या प्रकारचे ताईंचे अत्तर. त्याचबरोबर ताईंनी हा आपल्याकडनं रांगोळी पाट घेतलेला आहे आणि हा ताईंना फ्रीमध्ये तुपाचा दिवा दिलाय. अजून डबे काढा बरं तुपाचे, किती डबे आहेत?
किती आहेत?
48. ताईनी प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे 48 दिवे घेतलेत बरं का. 1 तास 10 मिनिटं चालणारे, म्हणजे 48 डबे ताईंनी मोठे घेतलेले आहेत. तर ती ऑर्डर पॅकिंग करताना तुम्हाला बघायला मिळेलच. आणि ताईंनी खूप मोठे डबे आपल्याकडे घेतले, 48. म्हणजे त्या सेवा करतायत किंवा तिथल्या लोकांना हे उपलब्ध होत नाही म्हणून त्यांनी आपल्याकडे घेतलेलं आहे, कारण तिथल्या लोकांनाही पूजा करता यावी, सेवा करता यावी म्हणून या सगळ्या गोष्टी ताईंनी आपल्याकडून घेतल्या. आणि खरंच त्या खूप मोठी सेवा करतायत, त्यामुळं मी पण त्यांना सपोर्ट करते. कारण तिथल्या लोकांना आपल्या भारतामधलं इंडियन शॉप वगैरे असतं, पण तिथं अशा गोष्टी मिळत नाहीत. त्यामुळे ताईंनी आपल्याकडं तुपाचे डबे मागून त्या सगळ्यांना देणार आहेत. तर ताईंचे बघा 40 तुपाचे दिवे आहेत ऑर्डरमध्ये. पॅकिंग करताना पण तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. हे बघा 48 तुपाचे डबे. आता UKला ट्रान्सपोर्टेशन होणार, इथून मुंबईला जाणार आणि मुंबईमधून हे UKला डायरेक्ट जाणार. त्यांचं ट्रान्सपोर्टेशन त्यांनी अरेंज केलेलं आहे. तर हे बघा असे 48 तुपाचे मोठे शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे ताईंनी ऑर्डर केलेले आहे. त्यामुळे ताईंच्या तुपाच्या दिव्यांचं पण आम्ही पॅकिंग वगैरे करून ठेवलेलं आहे. तर रेणुका ताई नाव आहे त्यांचं, त्या पण कमेंट करतीलच, कारण त्या पण एक खूप मोठी सेवा करतात आणि स्वामी त्यांना सुद्धा आशीर्वाद देऊ, त्यांच्यावर सुद्धा स्वामींची कृपा हो. कारण कसं असतं माहिती आहे का, बाहेरच्या देशामध्ये राहून आपल्या देशामधले पूजा साहित्य घेऊन प्रत्येकापर्यंत पोहोचवणं ही सुद्धा खूप मोठी सेवा आहे बरं का. कारण बाहेरच्या देशातलं कल्चर तुम्हाला माहिती आहे, तिथं अशा गोष्टी काही मिळत नाहीत किंवा इंडियन मार्ट वगैरे खूप कमी बघायला मिळतं. त्यामुळे ताईंनी आपल्याकडे हे सगळे डबे मागून सर्वांना देण्याचा ताईंचा हा प्रयत्न आहे. तुपाचे दिवे म्हणा, रांगोळी साचे, अगरबत्ती, तर बरोबर 48 डब्यांची ताईंची खूप मोठी ऑर्डर आहे. 1 तास चालणारे डबे 48 ताईंनी घेतलेले आहेत. तर पॅकिंग करताना पण तुम्हाला बघायला मिळेलच. त्यासोबत बघा 1 तास बरोबर चालणारा हा तुपाचा दिवा आहे. 36 आहेत का? किती झाले आता हे? आणि बाहेर आहेत ते पॅक करा, 48 द्यायचे. तर हे सगळे बरोबर 48 प्युअर गाईचे शुद्ध तुपाचे दिवे झालेले आहेत. तरी अजून कोणाला हवे असतील म्हणजे भारतातही आणि भारताच्या बाहेर सुद्धा कुरिअर सर्व्हिस उपलब्ध आहे. US, UK, Germany, Australia, त्याच्यानंतर लंडन, सगळ्या देशामध्ये आपल्याकडून पूजा साहित्य पाठवलं जातं. तर अशी ताईंची 48 तुपाच्या दिव्यांची ऑर्डर आहे. ही खूप मोठी ऑर्डर आहे. काकू कुठं चालली ऑर्डर?
UK, अमेरिकेला, युनायटेड किंगडम.
अमेरिकेला, होय, कुठं चालली order? UK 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 UK, plane plane plane, UK UK.
America, America,
आमच्या प्राजक्ताला बघा बोलता येत नाही, पण लय हुशार आहे, हसते बघा कशी. शुभम, ऑर्डर कुठं चालली?
अमेरिका.
हा, पोचल्या स्वामी फोन करा सांग.
तुमचा लाडका शुभम. <laughs> तर हे बघा, हे 48 डबे आता पूर्ण होतील ताईंच्या ऑर्डरचे. तर अशी ऑर्डर चाललेली आहे. काकू जरा ऑर्डर जरा काढून दाखवा आम्हाला बरं सिस्टममध्ये. हे स्वामी मूर्ती आर्टचे मॅनेजर झालेत बघा. तुम्हाला हे पार्टी देतील. आता तुम्ही काही येऊ शकत नाही आमचे सबस्क्रायबर, तर सगळ्यांना आमच्या वंदना काकू तुमचा गुगल पे पाठवा, 100-100 रुपये पाठवून देतील का हो काकू?
हो देणार.
आमचे 60,000 सबस्क्रायबर आहेत, 100 रुपयाने किती होता तो काकू?
हां.
तुम्ही सर्व आमच्या सबस्क्रायबरना पैसे पाठवाय, तुम्ही मॅनेजर झाला म्हणून.
हम्म.
हे बघा, आता धनलक्ष्मी कुंचन बऱ्याचशाच ताईंनी घेतले, त्यांची पण सकाळी विधिवत पूजा झालेली आहे बरं का. माता लक्ष्मी आणि भगवान व्यंकटेश्वर बालाजींच्या साक्षीने खूप छान अशी धनलक्ष्मी कुंचन सिद्ध सकाळीच केलेले आहेत. तर बघा, सकाळी केल्या केल्या सगळ्या dispatch केले, फक्त मोजून एक किती 4 5 6 7 8च राहिले. जवळपास एक सकाळपासून 30 कुंचन बुकिंग झालेले आहेत. तर तो ज्यांना कुंचन हवं त्यांनी सुद्धा लवकरात लवकर ऑर्डर करा.
नंबर एक लिहून घेते.
बघा, प्राजक्ता आणि हा शुभम हे दोघं बहिणी भावंड आहेत बरं का, पण त्याची लाडकी पूजा ताईच आहे बघा. बघा ते बोलत नाही तिच्या संग आहे का.
लावू का इथे?
राहू दे, नाही झाला व्हिडिओ आपला चालू आहे, पण हे ह्याला पण रॅपिंग करावं लागेल ना.
करणार आहे परत? हो ना, करणार.
करा, ह्याला एक बॉक्स लागेल मोठा कंटेनर. तर बघा, UKच्या ताईंची ऑर्डर आहे बघा. तुम्ही जेव्हा व्हॉट्सअप कॉल करता तेव्हा कॉल करू नका, कारण असं सिस्टममध्ये तुमची ऑर्डर घ्यायचं काम चाललेलं असतं, त्यामुळे कोणत्याही कॉल रिसीव्ह केला जाणार नाही. ज्याला पूजा साहित्य हवं आहे त्याने फक्त व्हॉट्सअप मेसेजेस करायचा. त्यामुळे बघा, हे असं आहे झुबो कॉईन, तर हे आपलं असं सिस्टममध्ये ऑर्डर असतात. रोज कॉईन, त्याच्यानंतर बघा धनलक्ष्मी कुंचन, भरपूर काही त्यांनी ऑर्डर केलेलं आहे. तर ही ताईंची ऑर्डर आहे. तर ह्या ताई आहेत त्या UKच्या आहेत. तर ही अशी ऑर्डर सिस्टममध्ये असते, त्यामुळे तुमच्या कोणाचे कॉल रिसीव्ह केले जात नाही, तरी समजून घ्या सर्वांनी. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तर बघा, साता समुद्रा पार पलीकडं आपलं स्वामी मूर्ती आर्ट स्वामी लाईव्ह शीतल बघितलं जातं चॅनेल, आणि त्याच्या माध्यमातून बऱ्याचशाच ताईंनी सेवा चालू केली आणि त्यांना खूप चांगले असे अनुभव आलेले आहेत. त्यामुळे बघा, स्वामींची कृपा आहे म्हणूनच आपण आज UKपर्यंत, जर्मनीपर्यंत, ऑस्ट्रेलिया, अमेरिकेपर्यंत पोहोचलो. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर ताई, तुम्हाला ऑर्डरही भेटल्यावरती आमच्या टीमने खूप मनापासून तुमच्या सगळ्या गोष्टी पॅकिंग केल्यात. फक्त एक छोटासा तुम्ही सुद्धा एक व्हिडिओ.